महात्मा गांधी आणि महात्मा फुले हे दोन महापुरुष भारतामध्ये होऊन गेलेत. तर याबद्दल महात्मा गांधीबद्दल तर मी खूप ऐकलं, पण महात्मा फुलेंबद्दल एक 2-3 मिनिटाचं एक घडव तुम्ही सांगा.
महात्मा फुले महाराष्ट्रातले फारच मोठा माणूस होता. त्यांनी पहिल्यांदा ब्राम्हणीझम मध्ये फॅसिझम कसा आहे हे सांगितलं. म्हणून त्यांचे शिष्य बाबासाहेब आंबेडकर, राजे शाहू महाराज आणि गांधीही महात्मा फुलेंना मानायचे. आणि गांधीजी गुजरात सोडून वर्ध्याला आले. तर महाराष्ट्रामध्ये पुरोगामी लोकांची अशी परंपरा आहे हे पाहूनच त्यांनी गुजरात सोडलं ना. आणि गुजरातने ते गुजराती म्हणून जनरल प्रेम होतं आपलं, गुजराती माणसाचं नाव मोठं होतं. पण त्याच्यानंतर तत्वाच्या बाबतीमध्ये गुजरात हा भयंकर म्हणजे मागे पाहणारा प्रतिगामी विचाराचा आहे हे त्यांच्या हळूहळू लक्षात आलं. नवनिर्माण आंदोलन झालं त्यावेळेला महात्मा गांधीच्या पुतळ्याला गोमूत्राने अभिषेक केले की गांधीजी अस्पृश्य निर्मूलन सांगत होते, म्हणजे सनातन धर्माचे विरोधी होते, म्हणून आता जे पुतळे आहेत ते पाडायचे नसतील तर निदान शुद्ध करून घेऊ म्हणून गोमूत्र टाकले, असे गुजराती लोक. म्हणून गांधीजींनी गुजरातचा त्याग करून ते वर्ध्याला येऊन राहिले. आणि ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये कार्यकर्त्यांचं फार मोठं जाळ आहे, इथं कार्यकर्त्यांना मी पुढारी आहे असं म्हणण्यापेक्षा मी एक सामाजिक कार्यकर्ता आहे हे सांगण्यात त्याला धन्यता वाटते, असं दुसरं प्रांत नाही.